रोज कुठली भाजी बनवायची हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. पालेभाजी असो की कडधान्य, खाऊन खाऊन सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर मंडळी, जर घरात कुठलीही भाजी नसेल किंवा बाजारात जायचा कंटाळा आला असेल तरी सुद्धा काहीही हरकत नाही, कारण आज आपण मस्तसं फरसाणाची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट लागते आणि एकदम झणझणीत. बरेच वेळा डाळ भात भाजी आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर त्यावेळेला काय खावं आणि काय बनवावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. घरात प्रत्येकाकडे गाठ्या, गाठे किंवा चिवडा असा पदार्थ नाश्त्यासाठी नेहमीच अवेलेबल असतो, जे आपण चहासोबत खातो. पण मंडळी, त्याचीच आज आपण मस्त अशी चमचमीत भाजी बघणार आहोत. तर जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre सिम्पली स्वादिष्टमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर कढाईमध्ये आपण तेल घालूया. तर तेल थोडंसं जास्तीचं घालायचं आहे, तर तीन चमचे भरून तेल घेतलंय. तर सर्वात आधी घालूया आपण अर्धा चमचा मोहरी, त्याचसोबत अर्धा चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि दोन चिमूट हिंग. मिरची ते तिखट मिरची घेतली आहे कारण आरामात तुम्ही ही काढू शकता म्हणून, पण जर तुम्हाला हवं असेल तुम्ही बारीक तुकडे करून घालू शकता. त्याचसोबत एक वाटी भरून बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगलंच सोनेरी होईपर्यंत परतत राहायचं आहे. तर इथे कांदा छानपैकी मऊ पडलेला आहे, सोनेरी झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट, प्युरी किंवा असं थोडंसं आपण ब्लेंडरमध्ये करून घेतो ना तसं करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतले होते, किंवा एकदम फाईन चॉप केले तरीही चालतील. आता कांदा आणि टोमॅटो छानपैकी शिजून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजे टोमॅटोचा जो कच्चा वास असतो ते निघेपर्यंत. कांदा टोमॅटो पूर्णपणे मऊ पडलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा ठेचलेला लसूण घ्यायचा आहे. हलकासा परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये घालूया मसाले. तर इथे अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि त्याचसोबत लाल तिखट, तर किती तिखट तुम्हाला हवा आहे त्यानुसार, तर मी दीड चमचा भरून घालतीये कारण छान अशी तरी सुटली पाहिजे वरती. एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा धणेपूड. आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करायचे आहे आणि मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये घालूया पाणी. आता भाजी किती तुम्हाला पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी आणखीन घालते याच्यामध्ये, कारण उकळी आल्यानंतर थोडंसं पाणी आटणार आहे. तर छानपैकी उकळी आणूया, पण त्याआधी याच्यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ. फरसाणामध्ये ऑलरेडी मीठ असतं म्हणून आत्ताच आपण मीठ घालणार आहोत. आता झाकण देऊन उकळी घ्यायची आहे.
तर मंडळी मस्त अशी उकळी आलेली आहे. आता किती रस्सा हवा आहे, म्हणजे पातळ हवा आहे, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एक उकळी आणू शकता. आता याच्यामध्ये आपण घालूया फरसाण. तुमच्याकडे फक्त तिखट घाटे असतील तर तिखट घाटे घाला, माझ्याकडे असे मिक्स असतात. हे बघा, फक्त असं मिक्स करायचं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर इथे खूप सारी घालायची आहे. आणि करूया आपण गॅस बंद. आणि ही आपली आजची भाजी तयार आहे. काय छान दिसते बघा, म्हणजे कुठलीही भाजीची गरज नाहीये. बटर नान असो, रोटी असो, रोजची पोळी असो किंवा जर फक्त भात असला ना तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, कारण बऱ्यापैकी मसालासुद्धा याच्यामध्ये आहे. तर चला मंडळी, गरमागरम सर्व करूया. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आता फ्रीजमध्ये भाज्या नसल्या तरीही चालेल, बाजारात जायचा कंटाळा आला तरीही चालेल, घरच्या घरी अवेलेबल असलेल्या फरसाणापासून तुम्ही मस्त अशी चमचमीत भाजी बनवू शकता. तर मंडळी नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा simply swadihst. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.